नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 6 महिन्यानंतर गणेशोत्सव, बाप्पांच्या मूर्तीबाबत न्यायालयाच्या ठाम भूमिकेनंतर पालिकेचाही मोठा निर्णय. गणेशोत्सवाला 6 महिने शिल्लक असतानाच याच सण उत्सवाशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय न्यायालयानं दिला आणि त्यानंतर आता मुंबई महानगरपालिकेनंही महत्त्वाचं टोकाचं पाऊल उचलल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बाब म्हणजे आता बाप्पांच्या मूर्ती या शाडू मातीच्याच असणार हे स्पष्ट होतंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मुंबईत इथून पुढे प्लास्टर ऑफ पॅरिस अर्थात पीओपीच्या मूर्तींसाठी कठोर बंदी कायम राहणार असून त्यासाठी पालिकेकडूनच मोफत आणि गरज असेल तितकी मूर्ती कलाकार आणि व्यावसायिकांना उपलब्ध करून दिली जाणार आहे. यासाठीची नोंदणी प्रक्रिया जवळपास 6 महिने आधी म्हणजेच 1 मार्चपासून सुरू होणार आहे, अशी माहिती पालिकेतील अधिकाऱ्यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली. गणेशोत्सवादरम्यान शाडूच्या मूर्तींचं बंधन असलं तरीही मातीपासून तयार करण्यात आलेल्या मोठ्या मूर्तींना मजबूती मिळणार नसल्याचं मूर्तिकारांचं मत असून त्यामुळे मोठ्या मूर्तीसाठी पालिकेनं योग्य पर्याय द्यावा असा सूर आळवला जात आहे. फक्त पीओपी मूर्तीच नव्हे तर गणेश मूर्तींच्या उंची संदर्भातही महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार असून अनेकदा मूर्तीच्या उंचीमुळेही त्या कृत्रिम तलावात विसर्जित करता येत नाहीत. त्यामुळे मूर्तीच्या उंची संदर्भातही लवकरच निर्णय घेतला जाईल असं सांगितलं जात आहे.